आज आणि मी आता शेतकऱ्याला अंदाज देणार मी म्हटलं होतं ना दहा तारखेपासून राज्यातला ऊन वाढत जाणार पण रात्री थंडी राहणार आहे तर राज्यातलं आता उन्हाचा आता पारा वाढत जाईल आजपासून पण रात्रीच्याला थंडी देखील राहणार आहे रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत चांगली थंडी जाणवणार आहे म्हणून हा महाराष्ट्रातल्या सर्वप्रथम शेतकऱ्यांनी अंदाज लागायचा ही थंडी फक्त वीस बावीस तारखेपर्यंतच राहणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे बावीस फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र आजपासून ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश ह्या चारही विभागातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात याचा मग आता नेमकं शेतकऱ्याचे हरभरा काढणी चालू झाली त्याच्यानंतर गहू काढणी चालू झाली तंबाखू देखील काढणं चालू आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी काय असतं मी म्हणत असतो ना दरवर्षी ना महाराष्ट्राच्या बाजूला म्हणजे महाराष्ट्र गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश इकडं छत्तीसगड ह्या नाम दरवर्षी काय असतं बावी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान ह्या चार पाच राज्यामध्ये काय असतं गारपिटीचं वातावरण दरवर्षी असतंय म्हणजे त्या वीस दिवसामध्ये मग त्या दोन तीन राज्यात जर होत असली तर त्याचा असर महाराष्ट्रावर होतं म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं ही गारपीट सगळीकडे होत नसते पण दरवर्षी काय असतं फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या मार आठवड्यामध्ये वा पावसाचं वातावरण असतं म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं बावीस तारखेपर्यंत ज्यांचा गहू तूर कांदा काढणे असलं तर बावीस तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं काढण्याची तयारी ठेवायची कारण की काय असतं नंतर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब होतंच म्हणजे ह्या दोन चार राज्यामध्ये काय होतं मध्य प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात त्या प्रदेश त्या भागामध्ये गारपिटीचं वातावरण होतं म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला होते म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा ज्यांचा हरभरा काढणीचा आला असेल तर तुम्ही काढू शकता गहू काढण्यासाठी पोषक वातावरण तूर काढण्यासाठी पोषक वातावरण तंबाखूसाठी पोषक वातावरण वाळू घालण्यासाठी त्याच्यानंतर द्राक्ष बागासाठी आनंदाची बातमी राज्यातला ऊन वाढत जाणार आहे म्हणजे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात सध्या तरी म्हणजे आता म्हणजे दहा बारा दिवस कसलंच म्हणजे वातावरण खराब नाही काय नाही उलट दिवसा ऊन वाढत जाणार आहे उन्हाचा पारा जवळपास पस्तीस म्हणजे काही ठिकाणी चौतीस अंश कुठं पस्तीस कुठं छत्तीस सदोतीस अंशापर्यंत विदर्भात घाटाच्या खाली थोडा जास्त वाढत जाणार आहे छत्तीसपर्यंत पर्यंत जाणार आहे म्हणून ह्या विदर्भातल्या देखील शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा काही भागामध्ये चौतीस राहील कुठं छत्तीस अंश सेल्शियस तापमान राहील पण रात्रीच्याला मात्र काय होईल उत्तरेकून थंड वार येत असल्यामुळं रात्रीच्याला मात्र अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि बऱ्याच आणखीन शेतकऱ्याचे मला फोन देखील आले की दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का आता परत एकदा सांगतो प्रत्येक यावेळेस सांगणार आहे दोन हजार सव्वीसला दुष्काळ वगैरे काही पडणार नाही फक्त थोडा पाऊस कमी राहील म्हणजे दरवर्षी जसा पाऊस पडतो जेम तेम सरासरी इतका तितकाच पाऊस पडणार आहे पिकं चांगले येणार आहेत म्हणून हे शेरो सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परतीचा पाऊस काय होणार आहे शेवटी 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 मग दोन हजार सव्वीसमध्ये परतीचा पाऊस काय होणार आहे आयल्यानगर जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर लातूर बीड ह्या पट्ट्यामध्ये परतीचा पाऊस पुन्हा मराठवाड्यामध्ये चांगला पडणार आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मग तळ्याची सरासरी लेवल होऊन जाईल म्हणून हे लक्षायचं आणि त्या परतीच्या पावसामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये एखादं त्याच्यात एखादं लो प्रेशर तयार झालं तर मग पुन्हा आणखीन आपल्याला मग खूप चांगलं वातावरण राहील म्हणून हे लक्षायचं पण दो, दो दोन हजार सईसला जेमतेम पाऊस राहणार आहे सरासरी इतकाच राहणार आहे पिक चांगली येणार आहेत म्हणून सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पण असं खूप नुकसान होईल असा काही सध्या तसा पाऊस असा दोन हजार पंचवीस ला पडला तसा काही पडणार नाही म्हणून हे दक्षिण सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं दरवर्षी आपल्या महाराष्ट्र बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात आणि राजस्थान ह्या राज्यामध्ये काय असतं गारपीट असते पण ही गारपीट तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात सगळीकडे होत नाही त्याच्यामुळे काही घाबरून जायचं काही चिंता करायचं नाही उगं झाली तर दहा बारा गावामध्ये होत असते फक्त एखाद्या भागात होतील काही भागात होत बी नसते म्हणून प फक्त त्या टायमाला वातावरण खराब असतं म्हणून हे सर्व स प्रथम शेतकऱ्यांनी लक्ष घ्यायचं मध्य प्रदेश उत्तर प्रदेश राजस्थान गुजरात तिकडल्या प्रदेश त्या भागामध्ये दरवर्षी <tompa> <to> म बावीस फेब म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटचा आणि मार्चच्या पहिला आठवडा त्या पट्ट्यामध्ये दरवर्षी आहे म्हणून त्याचा असर आपण महाराष्ट्रमध्ये त्याच्या बाजूला आहेत म्हणून आपल्या महाराष्ट्राला त्याचा असर आहे आपल्याकडे कशामुळे आहे नेमकं मार्च फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात ऊन आहे मार्चच्या शेवटच्या आठवड्यात ऊन तापतं त्याच्यामुळे ते बाष्पयुक्त वारे आपल्याकडे खेचल्या गेल्यामुळं आपल्याकडे ते थोडाफार असर होतो म्हणून एवढं काही घाबरून जायची चिंता नाही फक्त वातावरण आता मार्च बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च खराब होईल एवढं मात्र सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणून आपण आपला कांदेवाल्यासाठी म्हणजे कांदा काढणीस आलेला असेल तर तुम्ही आता सध्या काढू शकता सध्या तरी म्हणजे कसलं पावसाची भीती नाही कशाची भीती नाही काही चिंता करायची गरज नाही तुम्ही काढू शकता तंबाखू काढू शकता हरभरे काढू शकता गहू देखील काढू शकता खूप पोषक वातावरण आहे दहा बारा दिवस कसलं वातावरणात काही बदल होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि मी आता शेतकऱ्याला अंदाज देणार आहे मी म्हटलं होतं ना दहा तारखेपासून राज्यातला ऊन वाढत जाणार पण रात्री थंडी राहणार आहे तर राज्यातलं आता उन्हाचा पारा वाढत जाईल आजपासून पण रात्री त्याला थंडी देखील राहणार आहे रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत चांगली चा। चा। थंडी जाणवणार आहे म्हणून हा महाराष्ट्रातल्या सर्वप्रथम शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा ही थंडी फक्त वीस बावीस तारखेपर्यंतच राहणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे बावीस फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात यायचं पण राज्यात मात्र आजपासून ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश ह्या चारही विभागातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात यायचा मग आता नमकं शेतकऱ्याचे हरभरा काढणी चालू झाली त्याच्यानंतर गहू काढणी चालू झाली आहे देखील काढणं चालू आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी काय असतं मी म्हणत असतो ना दरवर्षीनं महाराष्ट्राच्या बाजूला म्हणजे महाराष्ट्र गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश इकडं छत्तीसगड ह्या मग दरवर्षी काय असतं बावी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान ह्या चार पाच राज्यामध्ये काय असतं गारपिटीचं वातावरण दरवर्षी आहे म्हणजे त्या वीस दिवसामध्ये मग त्या दोन तीन राज्यात जर होत असली तर त्याचा असर महाराष्ट्रावर होत आहे म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं ही गारपीट सगळीकडे होत नसते पण दरवर्षी काय असतं फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये वा पावसाचं वातावरण असतं म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं बावीस तारखेपर्यंत ज्यांचा गहू तूर कांदा काढणी असलं तर बावीस तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं काढण्याची तयारी ठेवायची कारण की काय असतं नंतर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब होतंच म्हणजे ह्या दोन चार राज्यामध्ये काय होतं मध्य प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात त्या प्रदेश त्या भागामध्ये गारपिटीचं वातावरण होतं म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला होतं म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा ज्यांचा हरभरा काढणी आला असेल तर तुम्ही काढू शकता गहू काढण्यासाठी पोषक वातावरण तूर काढण्यासाठी पोषक वातावरण तंबाखूसाठी पोषक वातावरण वाळू घालण्यासाठी त्याच्यानंतर द्राक्ष बागायसाठी आनंदाची बातमी राज्यातलं ऊन वाढत जाणार आहे म्हणजे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात सध्या तरी म्हणजे आता म्हणजे दहा बारा दिवस कसलंच म्हणजे वातावरण खराब नाही काय नाही उलट दिवसा ऊन वाढत जाणार आहे उन्हाचा पारा जवळपास पस्तीस मध्ये काही ठिकाणी चौतीस अंश कुठं पस्तीस कुठं छत्तीस सदोतीस अंशापर्यंत विदर्भात घाटाच्या खाली थोडा जास्त वाढत जाणार आहे छत्तीसपर्यंत पर्यंत जाणार आहे म्हणून ह्या विदर्भातल्या दे देखील शेतकऱ्यांनी लक्षात येतात काही भागामध्ये चौतीस राहील कुठं छत्तीस अंश सेल्शियस तापमान राहील पण रात्रीच्याला मात्र काय होईल उत्तरेकून थंड वारं येत असल्यामुळं रात्रीच्याला मात्र अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि बऱ्याच आणखीन शेतकऱ्याचे मला फोन देखील केला आले की दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का आता परत एकदा सांगतो प्रत्येक यावेळेस सांगणार आहे दोन हजार सव्वीसला दुष्काळ वगैरे काही पडणार नाही फक्त थोडा पाऊस कमी राहील म्हणजे दरवर्षी जसा पाऊस पडतो जेम तेम सरासरी इतका तितकाच पाऊस पडणार आहे पिकं चांगले येणार आहेत म्हणून हे शर सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परतीचा पाऊस काय होणार आहे शेवटी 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 मग ज्या दोन हजार सव्वीसमध्ये परतीचा पाऊस काय होणार आहे आयल्यानगर जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर लातूर बीड ह्या पट्ट्यामध्ये परतीचा पाऊस पुन्हा मराठवाड्यामध्ये चांगला पडणार आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मग तळ्याची सरासरी लेवल होऊन जाईल म्हणून हे लक्षायचं आणि त्या परतीच्या पावसामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये एखादं त्याच्यात एखादं लो प्रेशर तयार झालं तर मग पुन्हा आणखीन आपल्याला मग खूप चांगलं वातावरण राहील म्हणून हे लक्षायचं पण दो, दोन हजार सईसला जेमतेम पाऊस राहणार आहे सरासरी इतकाच राहणार आहे पिकं चांगली येणार आहेत म्हणून सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पण असं खूप नुकसान होईल असं काही सध्या मध्ये तसा पाऊस असा दोन हजार पंचवीसला पडला तसा काही पडणार नाही म्हणून हे दक्षिण सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं दरवर्षी आपल्या महाराष्ट्र बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात आणि राजस्थान ह्या राज्यामध्ये काय असतं गारपीट असते पण ही गारपीट तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात सगळीकडे होत नाही त्याच्यामुळे काही घाबरून जायचं काही चिंता करायचं नाही उगा झाली तर दहा बारा गावामध्ये होत असते फक्त एखाद्या भागात होती काही भागात होत बी नसते म्हणून प फक्त त्या टायमाला वातावरण खराब असतं म्हणून हे सर्व प्रथम शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं मध्य प्रदेश उत्तर प्रदेश राजस्थान गुजरात तिकडल्या प्रदेश त्या भागामध्ये दर दरवर्षी बावीस म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटचा आठवड्या आणि मार्चचा पहिला आठवडा त्या पट्ट्यामध्ये दरवर्षी आहे म्हणून त्याचा असर आपण महाराष्ट्रमध्ये त्याच्या बाजूला आहेत म्हणून आपल्या महाराष्ट्राला त्याचा होतो आहे आपल्याकडे कशामुळे होतंय नेमकं मा, मा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात ऊन तापतंय मार्चच्या शेवटच्या आठवड्यात ऊन तापतंय त्याच्यामुळे ते बाष्पयुक्त वारे आपल्याकडे खेचल्या गेल्यामुळं आपल्याकडे ते थोडाफार असर होतो म्हणून एवढं काही घाबरून जायचे चिंता नाही फक्त वातावरण आता मार्च बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च खराब होईल एवढं मात्र सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणून आपण आपला कांदेवाल्यासाठी म्हणजे कांदा काढणीस आलेला असेल तर तुम्ही आता सध्या काढू शकता सध्या तरी म्हणजे कसलं पावसाची भीती नाही कशाची भीती नाही काही चिंता करायची गरज नाही तुम्ही काढू शकता तंबाखू काढू शकता हार्बरे काढू शकता गहू देखील काढू शकता खूप पोषक वातावरण आहे दहा बारा दिवस कसलं वातावरणात काही बदल होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि मी आता शेतकऱ्याला अंदाज देणार आहे मी म्हटलं होतं ना दहा तारखेपासून राज्यातला ऊन वाढत जाणार पण रात्री थंडी राहणार आहे तर राज्यातलं आता उन्हाचा आता पारा वाढत जाईल आजपासून पण रात्रीच्याला थंडी देखील राहणार आहे रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत चांगली थंडी जाणवणार आहे म्हणून हा महाराष्ट्रातल्या सर्वप्रथम शेतकऱ्यांनी अंदाज लागे यांचा थंडी ही थंडी फक्त वीस बावीस तारखेपर्यंतच राहणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे बावीस फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात मात्र आजपासून ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश या चारही विभागातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात येतात मग आता नेमकं शेतकऱ्याचे हरभरा काढणी चालू झाली त्याच्यानंतर गहू काढणी चालू झाली तंबाखू देखील काढणं चालू आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी काय असतं मी म्हणत असतो ना दरवर्षीनं महाराष्ट्राच्या बाजूला म्हणजे महाराष्ट्र गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश इकडं छत्तीसगड ह्या नाम दरवर्षी काय असतं बावी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान ह्या चार पाच राज्यामध्ये काय असतं गारपिटीचं वातावरण दरवर्षी असतंय म्हणजे त्या वीस दिवसामध्ये मग त्या दोन तीन राज्यात जर होत असली तर त्याचा असर महाराष्ट्रावर होतं म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं ही गारपीट सगळीकडे होत नसते पण दरवर्षी काय असतं फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये वा पावसाचं वातावरण असतं म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं बावीस तारखेपर्यंत ज्यांचा गहू तूर कांदा काढणी असलं तर बावीस तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं काढण्याची तयारी ठेवायची कारण की काय असतं नंतर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्याचं वातावरण खराब होतंच म्हणजे ह्या दोन चार राज्यामध्ये काय होतं मध्य प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात त्या प्रदेश त्या भागामध्ये गारपिटीचं वातावरण होतंय म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला होतंय म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा ज्यांचा हरभरा हरबर काढणीस आला असेल तर तुम्ही काढू शकता गहू काढण्यासाठी पोषक वातावरण तूर काढण्यासाठी पोषक वातावरण तंबाखूसाठी पोषक वातावरण वाळू घालण्यासाठी त्याच्यानंतर द्राक्ष भागासाठी आनंदाची बातमी राज्यातला ऊन वाढत जाणार आहे म्हणजे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात सध्या तरी म्हणजे आता म्हणजे दहा बारा दिवस कसलंच म्हणजे वातावरण खराब नाही काय नाही उलट दिवसा ऊन वाढत जाणार आहे उन्हाचा पारा जवळपास पस्तीस म्हणजे काही ठिकाणी चौतीस अंश कुठं पस्तीस कुठं छत्तीस सदोतीस अंशापर्यंत विदर्भात घाटाच्या खाली थोडा जास्त वाढत जाणार आहे छत्तीसपर्यंत जाणार आहे म्हणून ह्या विदर्भातल्या दे देखील शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा काही भागामध्ये चौतीस राहील कुठं छत्तीस अंश सेल्सिअस तापमान राहील पण रात्रीच्याला मात्र काय होईल उत्तरेकून थंड वाढ येत असल्यामुळं रात्रीच्याला मात्र अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि बऱ्याच आणखीन शेतकऱ्याचे मला फोन देखील आले की दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का आता परत एकदा सांगतो प्रत्येक प्रत्येकी सांगणार आहे दोन हजार सव्वीसला दुष्काळ वगैरे काही पडणार नाही फक्त थोडा पाऊस कमी राहील म्हणजे दरवर्षी जसा पाऊस पडतो जेम तेम सरासरी इतका तितकाच पाऊस पडणार आहे पिकं चांगले येणार आहेत म्हणून हे शेव सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परतीचा पाऊस काय होणार आहे शेवटी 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 मग ज्या दोन हजार सव्वीसमध्ये परतीचा पाऊस काय होणार आहे आयल्यानगर जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर लातूर बीड ह्या पट्ट्यामध्ये परतीचा पाऊस पुन्हा मराठवाड्यामध्ये चांगला पडणार आहे त्याच्यामध्ये बरेच मग तळ्याची सरासरी लेवल होऊन जाईल म्हणून हे लक्षायचं आणि त्या परतीच्या पावसामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये एखादं त्याच्यात ते एखादं लो प्रेशर तयार झालं तर मग पुन्हा आणखीन आपल्याला मग खूप चांगलं वातावरण राहील म्हणून हे लक्षायचं पण दो दोन हजार सईसला जेमतेम पाऊस राहणार आहे सरासरी इतकाच राहणार आहे पिकं चांगली येणार आहेत म्हणून सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पण असं खूप नुकसान होईल असं काही सध्या मध्ये तसा पाऊस असा दोन हजार पंचवीसला पडला तसा काही पडणार नाही म्हणून हे दक्षिण सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं दरवर्षी आपल्या महाराष्ट्र बावीस फेब्रुवारी ते दहा दरम्यान महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात आणि राजस्थान ह्या राज्यामध्ये काय असतं गारपीट असते पण ही गारपीट तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात सगळीकडे होत नाही त्याच्यामुळे काही घाबरून जायचं काही चिंता करायचं नाही उगत झाली तर दहा बारा गावामध्ये होत असते फक्त एखाद्या भागात होतील काही भागात होत बी नसते म्हणून प फक्त त्या टायमाला वातावरण खराब असतं म्हणून हे सर्व प्रथम शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं मध्य प्रदेश उत्तर प्रदेश राजस्थान गुजरात तिकडल्या त्या भागामध्ये द दरवर्षी बावीस म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटचा आठवड्या आणि मार्चचा पहिला आठवडा त्या पट्ट्यामध्ये दरवर्षी आहे म्हणून त्याचा असर आपण महाराष्ट्रमध्ये त्याच्या बाजूला आहेत म्हणून आपल्या महाराष्ट्राला त्याचा असर आहे आपल्याकडे कशामुळे होतंय नेमकं मा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात ऊन था। तापतंय मार्चच्या शेवटच्या आठवड्यात ऊन आहे त्याच्यामुळे ते बाष्पयुक्त वारे आपल्याकडे खेचल्या गेल्यामुळं आपल्याकडे ते थोडाफार असर होतो म्हणून एवढं काही घाबरून जायची चिंता नाही फक्त वातावरण आता मार्च बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च खराब होईल एवढं मात्र सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणून आपण आपला कांदेवाल्यासाठी म्हणजे कांदा काढणीस आलेला असेल तर तुम्ही आता सध्या काढू शकता सध्या तरी म्हणजे कसलं पावसाची भीती नाही कशाची भीती नाही काही चिंता करायची गरज नाही तुम्ही काढू शकता तंबाखू काढू शकता हरभरे काढू शकता गहू देखील काढू शकता खूप पोषक वातावरण आहे दहा बारा दिवस कसलं वातावरणात काही बदल होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि मी आता शेतकऱ्याला अंदाज देणार आहे मी म्हटलं होतं ना दहा तारखेपासून राज्यातला ऊन वाढत जाणार पण रात्री थंडी राहणार आहे तर राज्यातलं आता उन्हाचा पारा वाढत जाईल आजपासून पण रात्री त्याला थंडी देखील राहणार आहे रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत चांगली थंडी जाणवणार आहे म्हणून हा महाराष्ट्रातल्या सर्वप्रथम शेतकऱ्यांनी अंदाज लागे यांचा ही, ही थंडी फक्त वीस बावीस तारखेपर्यंतच राहणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे बावीस फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात यायचं पण राज्यात मात्र आजपासून ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश ह्या चारही विभागातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात यायचा मग आता नेमकं शेतकऱ्याचे हरभरा काढी चालू झाली त्याच्यानंतर गहू काढणी चालू झाली तंबाखू देखील काढणं चालू आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी काय असतं मी म्हणत असतो ना दरवर्षी ना महाराष्ट्राच्या बाजूला म्हणजे महाराष्ट्र गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश इकडं छत्तीसगड ह्या नाम दरवर्षी काय असतं बावी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान ह्या चार पाच राज्यामध्ये काय वाचतं गारपिटीचं वातावरण दरवर्षी असतंय म्हणजे त्या वीस दिवसामध्ये मग त्या दोन तीन राज्यात जर होत असली तर त्याचा असर महाराष्ट्रावर होतं म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं ही गारपीट सगळीकडे होत नसते पण दरवर्षी काय असतं फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या मार आठवड्यामध्ये वा पावसाचं वातावरण असतं म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं बावीस तारखेपर्यंत ज्यांचा गहू तूर कांदा काढणे असलं तर बावीस तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं काढण्याची तयारी ठेवायची कारण की काय असतं नंतर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब होतंच म्हणजे ह्या दोन चार राज्यामध्ये काय होतं मध्य प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात त्या प्रदेश त्या भागामध्ये गारपिटीचं वातावरण होतं म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला होतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा ज्यांचा हरभरा काढणीचा आला असेल तर तुम्ही काढू शकता गहू काढण्यासाठी पोषक वातावरण तूर काढण्यासाठी पोषक वातावरण तंबाखूसाठी पोषक वातावरण वाळू घालण्यासाठी त्याच्यानंतर द्राक्ष बागासाठी आनंदाची बातमी राज्यातला ऊन वाढत जाणार आहे म्हणजे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात सध्या तरी म्हणजे मग आता म्हणजे दहा बारा दिवस कसलंच म्हणजे वातावरण खराब नाही काय नाही उलट दिवसा ऊन वाढत जाणार आहे उन्हाचा पारा जवळपास पस्तीस म्हणजे काही ठिकाणी चौतीस अंश कुठं पस्तीस कुठं छत्तीस सदोतीस अंशापर्यंत विदर्भात घाटाच्या खाली थोडा जास्त वाढत जाणार आहे छत्तीसपर्यंत जाणार आहे म्हणून ह्या विदर्भातल्या दे देखील शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा काही भागामध्ये चौतीस राहील कुठं छत्तीस अंश सेल्सिअस तापमान राहील पण रात्रीच्याला मात्र काय होईल उत्तरेकून थंड वाह येत असल्यामुळं रात्रीच्याला मात्र अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि बऱ्याच आणखीन शेतकऱ्याचे मला फोन देखील केला आले की दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का आता परत एकदा सांगतो प्रत्येक यावेळेस सांगणार आहे दोन हजार सव्वीसला दुष्काळ वगैरे काही पडणार नाही फक्त थोडा पाऊस कमी राहील म्हणजे दरवर्षी जसा पाऊस पडतो जेम तेम सरासरी इतका तितकाच पाऊस पडणार आहे पिकं चांगले येणार आहेत म्हणून हे शर सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परतीचा पाऊस काय होणार आहे शेवटी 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 मग दोन हजार सव्वीसमध्ये मध्ये परतीचा पाऊस काय होणार आहे आयल्यानगर जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर लातूर बीड ह्या पट्ट्यामध्ये परतीचा पाऊस पुन्हा मराठवाड्यामध्ये चांगला पडणार आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मग तळ्याची सरासरी लेवल होऊन जाईल म्हणून हे लक्षायचं आणि त्या परतीच्या पावसामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये एखादं त्याच्यात ते एखादं लो प्रेशर तयार झालं तर मग पुन्हा आणखीन आपल्याला मग खूप चांगलं वातावरण राहील म्हणून हे लक्षायचं पण दो, दोन हजार सईसला जेमतेम पाऊस राहणार आहे सरासरी इतकाच राहणार आहे पिकं चांगली येणार आहेत म्हणून सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पण असं खूप नुकसान होईल असा काही सध्या मध्ये तसा पाऊस असा दोन हजार पंचवीस ला पडला तसा काही पडणार नाही म्हणून हे दक्षिण सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं दरवर्षी आपल्या महाराष्ट्र बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात आणि राजस्थान ह्या राज्यामध्ये काय असतं गारपीट असते पण ही गारपीट तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात सगळीकडे होत नाही त्याच्यामुळे काही घाबरून जायचं काही चिंता करायचं नाही उगं झाली तर दहा बारा गावामध्ये होत असते फक्त एखाद्या भागात होती काही भागात होत बी नसते म्हणून प फक्त त्या टायमाला वातावरण खराब असतं म्हणून हे सर्व प्रथम शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं मध्य प्रदेश उत्तर प्रदेश राजस्थान गुजरात तिकडल्या प्रदेश त्या भागामध्ये दरवर्षी म बावीस फे म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटचा आठवड्या आणि मार्चचा पहिला आठवडा त्या पट्ट्यामध्ये दरवर्षी आहे म्हणून त्याचा असर आपण महाराष्ट्रमध्ये त्याच्या बाजूला आहेत म्हणून आपल्या महाराष्ट्राला त्याचा असर होतो आहे आपल्याकडे कशामुळे आहे नेमकं मा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात ऊन आहे मार्चच्या शेवटच्या आठवड्यात ऊन तापतं आहे त्याच्यामुळे ते बाष्पयुक्त वारे आपल्याकडे खेचल्या गेल्यामुळं आपल्याकडे ते थोडाफार असर होतो म्हणून एवढं काही घाबरून जायची चिंता नाही फक्त वातावरण आता मार्च बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च हे खराब होईल एवढं मात्र सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणून आपण आपला कांदेवाल्यासाठी म्हणजे कांदा काढणीस आलेला असेल तर तुम्ही आता सध्या काढू शकता सध्या तरी म्हणजे कसलं पावसाची भीती नाही कशाचीच भीती नाही काही चिंता करायची गरज नाही तुम्ही काढू शकता तंबाखू काढू शकता हार्बरे काढू शकता गहू देखील काढू शकता खूप पोषक वातावरण आहे दहा बारा दिवस कसलं वातावरणात काही बदल होणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि मी आता शेतकऱ्याला अंदाज देणार मी म्हटलं होतं ना दहा तारखेपासून राज्यातलं ऊन वाढत जाणार पण रात्री थंडी राहणार आहे तर राज्यातलं आता उन्हाचा पारा वाढत जाईल आजपासून पण रात्रीच्याला थंडी देखील राहणार आहे रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत चांगली थंडी जाणवणार आहे म्हणून हा महाराष्ट्रातल्या सर्वप्रथम शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा ही, ही थंडी फक्त वीस बावीस तारखेपर्यंतच राहणार आहे म्हणून ही देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे बावीस फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र आजपासून ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश या चारही विभागातल्या वि सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात येतात मग आता नमकं शेतकऱ्याचे हरभारा काढणी चालू झाली त्याच्यानंतर गहू काढणी चालू झाली आहे देखील काढणं चालू आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी काय असतं मी म्हणत असतो ना दरवर्षीनं महाराष्ट्राच्या बाजूला म्हणजे महाराष्ट्र गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश इकडं छत्तीसगड ह्या नामक दरवर्षी काय असतं बावी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान ह्या चार पाच राज्यामध्ये काय असतं गारपिटीचं वातावरण दरवर्षी असतंय म्हणजे त्या वीस दिवसामध्ये मग त्या दोन तीन राज्यात जर होत असली तर त्याचा असर महाराष्ट्रावर होतो आहे म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं ही गारपीट सगळीकडे होत नसते पण दरवर्षी काय असतं फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये वा पावसाचं वातावरण असतं म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं बावीस तारखेपर्यंत ज्यांचा गहू तूर कांदा काढणी असलं तर बावीस तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं काढण्याची तयारी ठेवायची कारण की काय असतं नंतर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण वा खराब होतंच म्हणजे ह्या दोन चार राज्यामध्ये काय होतं मध्य प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात त्या प्रदेश त्या भागामध्ये गारपिटीचं वातावरण होतं म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला होतं म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा जे हरभरा हरभर आला असेल तर तुम्ही काढू शकता गहू काढण्यासाठी पोषक वातावरण तूर काढण्यासाठी पोषक वातावरण तंबाखूसाठी पोषक वातावरण वाळू घालण्यासाठी त्याच्यानंतर द्राक्ष बागायसाठी आनंदाची बातमी राज्यातलं ऊन वाढत जाणार आहे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात सध्या तरी म्हणजे आता म्हणजे दहा बारा दिवस कसलंच म्हणजे वातावरण खराब नाही काय नाही उलट दिवसा ऊन वाढत जाणार आहे उन्हाचा पारा जवळपास पार पस्तीस म्हणजे काही ठिकाणी चौतीस अंश कुठं पस्तीस कुठं छत्तीस सदोतीस अंशपर्यंत पर्यंत विदर्भात घाटाच्या खाली थोडा जास्त वाढत जाणार आहे छत्तीसपर्यंत पर्यंत जाणार आहे म्हणून ह्या विदर्भातल्या दे देखील शेतकऱ्यांनी लक्षात येतात काही भागामध्ये चौतीस राहील कुठं छत्तीस अंश सेल्सिअस तापमान राहील पण रात्रीच्याला मात्र काय होईल उत्तरेकून थंड वारं येत असल्यामुळं रात्रीच्याला मात्र अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि बऱ्याच आणखीन शेतकऱ्याचे मला फोन देखील आले की दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का आता परत एकदा सांगतो प्रत्येक यावेळेस सांगणार आहे दोन हजार सव्वीसला दुष्काळ वगैरे काही पडणार नाही फक्त थोडा पाऊस कमी राहील म्हणजे दरवर्षी जसा पाऊस पडतो जेम तेम सरासरी इतका तितकाच पाऊस पडणार आहे पिकं चांगले येणार आहेत म्हणून हे शर सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परतीचा पाऊस काय होणार आहे शेवटी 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 मग दोन हजार सव्वीसमध्ये परतीचा पाऊस काय होणार आहे अहि्यानगर जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर लातूर बीड ह्या पट्ट्यामध्ये परतीचा पाऊस पुन्हा मराठवाड्यामध्ये चांगला पडणार आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मग तळ्याची सरासरी लेवल होऊन जाईल म्हणून हे लक्षायचं आणि त्या परतीच्या पावसामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये एखादं त्याच्यात ते एखादं लो प्रेशर तयार झालं तर मग पुन्हा आणखीन आपल्याला मग खूप चांगलं वातावरण राहील म्हणून हे लक्षायचं पण दो, दो दोन हजार सईसला जेमतेम पाऊस राहणार आहे सरासरी इतकाच राहणार आहे पिकं चांगली येणार आहेत म्हणून सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची